एकदम मऊ आणि लुसलुशीत असा उपमा तयार आहे. यात एक सिक्रेट आपण इंग्रेडियंट्स टाकलेला आहे, त्यामुळे हा असाच मऊ लुसलुशीत होतो. नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आता उपम्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. बारीक चिरलेला कांदा आहे, हिरवी मिरची आहे, इथं आलं मी कापून घेतलेलं आहे बारीक असं, कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, एका लिंबाचा रस, एक चमचा उडीद डाळ, कढीपत्ता आणि चणा डाळ. हे सर्व साहित्य आपल्याला उपम्यासाठी लागणार आहे. साहित्य आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चला तर आता पुढील साहित्य पाहू. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा कोणता घ्यायचा आहे? मी हा रोजच्या वापरातला जो बारीक रवा असतो तो घेतलेला आहे. तुम्ही जाडसर रवा पण वापरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला पाणी थोडंसं वाढवून घ्यावं लागेल आणि पाणी किती लागणार आहे ते मी पुढं सांगणारच आहे. मोहरी आणि हिंग घेतलेला आहे. आता चला तर मग उपमा करायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक वाटी रवा टाकून घेतला. रवा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून सतत हलवत आपल्याला रवा एकदम हलका होईल या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजून घेतला की उपमा किंवा शिरा एकदम छान मऊ आणि लुसलुशीत होतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. छान असा रवा मस्त भाजलेला आहे, कलर बदललेला आहे, हलका झालेला आहे रवा. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रवा भाजण्यासाठी मला साधारण तीन ते चार मिनटं लागली. त्याच कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. मी इथे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा इथं तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. तूप चांग सॉरी तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की इथं एक चुटकी हिंग टाकलेला आहे आणि त्याचसोबत उडद डाळ आणि हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. याला आपल्याला तेलामध्ये हलकंसं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ही जेव्हा उपम्यामध्ये ही डाळ येते ना तेव्हा खूप छान टेस्ट येते. त्याचसोबत मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आणि इथे चार ते पाच असे काजू घेतले आणि त्याला मधून कट करून टाकलेले आहे. काजू पण ऑप्शनल आहे. आता त्याचसोबत हे सगळं साहित्य छान भाजून घेतलं. मग यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेतली. हिरवी मिरची पण छान अशी तळून घेतली आपण. मग त्यामध्ये आल्याचे तुकडे टाकले आणि त्यासोबत चिरलेला कांदा टाकून घेतला. कांद्याला आपण हलकासा कलर चेंज होईपर्यंतच परतून घेणार आहोत. यामध्ये कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा नाही आहे. त्यासोबत इथे दोन कढीपत्त्याच्या काड्याही टाकलेल्या आहेत. आता याला आपण छान परतून घेऊया तेलामध्ये. या पद्धतीने तुम्ही उपमा नक्की बनवा, खूप छान, खूपच मस्त टेस्ट होते याची आणि मऊ होतो, लुसलुशीत. आणि तो एक कोणता पदार्थ आपल्याला यामध्ये वापरायचा आहे ते तर मी पुन पुढे सांगणारच आहे. आणि एक वाटी रवा घेतल्यावर पाणी किती वापरायचं आहे ते पण मी सांगणार आहे. आता यामध्ये आपण हळद टाकून घेतली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला एक वाटी रवा घेतल्याच्या नंतर याला आपण पाणी किती वापरायचं आहे ते पाहूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला इथे तीन वाटी पाणी टाकायचं आहे. जर तुमचा रवा जाडसर असेल तर तुम्ही इथे चार ते साडेचार वाटी पाणी टाका. आमच्या इथे उपमा थोडासा पातळच असा आवडतो, त्यामुळे मी इथं जास्त पाणी वापरते. तुम्ही इथे अडीच वाटी किंवा तीन वाटी पाणी योग्य प्रमाण आहे. आता हे पाण्याला आपण छान उकळी येऊ देऊया. पहा, छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला हा रवा टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. रवा छान भाजला आपण, त्यामुळे पहा एकही यामध्ये गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि पाण्याला पण छान उकळी आली, त्यामुळे जास्त इथे आपल्याला रव्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि याला जास्त असं मेहनती नाही लागत. पहा, आता जरी तुम्हाला हा पातळ दिसत असेल, एक छान अशी वाफ काढल्याच्या नंतर मस्त असा छान लुसलुशीत असा उपमा होतो. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा याला एकदा मिक्स करून घेऊया. जसं जसं ह्याला उकळी येत आहे तसा तो घट्ट होत आहे. आता यामध्ये आपल्याला आपला जो सिक्रेट पदार्थ होता तो टाकायचा आहे. इथे मी आता एक लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस तुम्ही नक्की टाका, याला स्किप नका करू, खूप छान चव येते यामुळे.
लिंबाचा रस पिळल्याच्या नंतर यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप. हो, साजूक तुपामुळे उपमा एकदम छान मऊ आणि याची टेस्ट पण वाढते आणि तो थंड जरी झाला तरी तो तसाच मऊ राहतो. त्यामुळे नक्की तुम्ही एक चमचा तूप वापरा आणि या पद्धतीने उपमा करून बघा आणि माझ्या माझ्यासोबत तुमचे अनुभव नक्की शेअर करा कमेंट्सद्वारा. मला नक्की कळवा की तुम्हाला हा कसा वाटला तर. आणि पुन्हा मस्त याला मिक्स करून घेऊया आणि छान अशी एक वाफ काढून सर्व करूया. पहा किती मस्त झालाय ना मऊ छान असा उपमा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.